एकशे ब्याऐंशी शासन निर्णय आपण काढले दिव्यांग मंत्रालय स्थापित केलं सहाशे रुपयाचा महिना पंधराशे केला आणि सहा हजार झाल्याशिवाय बच्चे कोण शांत बसणार नाही तुम्हाला त्या दिवशी अजित दादा एवढे पैसे नाही आहे म्हटलं तुमचा पगार किती होता ते सांग <laughs> तुमचा पगार साडे साडे नऊशे टक्क्यानं वाढला नऊशे सदोतीस टक्क्यानं अजितदादा पवारचा पगार वाढला नऊशे टक्केवारी समजते ना तुम्हाला अजित आजार पवारले पंचावन्न हजार रुपये महिना होता आता अजित आजार पवारले साडेतीन लाख रुपये महिनात गरीब माणूस सत्तर हजार कोटीचा घोटाळा गेला ते तर तो माहितच नाही आपल्या देशात केला होता का को कोणत्या देशात केला होता मला नाही वाटत आपल्या देशात केला पण ते फडणवीस आ आ करून बोमलत जाय काय म्हणे काहीतरी म्हणतो फडणवीस काहीतरी चक्की फिसिंग खटखट लबाड असत हे तरी तुम्ही त्याचे झेंडे हाती पकडता तुमची कमाल आहे वाजवा टाळ्या एकदा वा वागल तुम्हाला पण खरच या तुमच्याच पोटी जन्माला या चुकून जन्म घेतला तिकडे बाबे भाजप फिशिंग फिशिंग करत आहे आता मांडीलाय घरून बनवून जाऊ दादा इकडे या जवळ आम्ही फिशिंग कुठे गेलो गाय जमाना गेला जवळ कस झाले सगळा स्वार्थ आहे तुमच्या घाट्याला अंगोठा तुम्ही अंगोठा छात आहे